सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.
तुम्ही फुलं आतरता मस्त, किती मोठा सोहळा करता नाही, फुलं आतरत जा, पण गलीवर सुस्वागतम काढत जाऊ नका. फुलं आतरा, फुलं आतरा, पण रांगोळ्या काढत जा, पण अक्षर काढत जाऊ नका. काहून? अक्षर अवतार आहे देवाचा, अक्षर अवतार देवाचा आहे. आणि ते अक्षर तुडवलं की देव नाराज होते, आणि आपल्या गावावर नाराज होऊ नये. फुलं टाकायचे, फुलं टाकायचे. आता तुमचा एवढा मोठा उत्सव मी कमी करू शकत नाही, म्हणून फुलं टाका, पण अक्षर काढायचं नाही. आणि गाडीवरही सुद्धा लिहायचं, गाडीवर अक्षर. एका जणानं ॲटोवर लिहिलं, मागं लिहित जा, पुढं लिहित जा, आडवं आडवं लिहिलं, आडवं. आणि त्या गाडी पडली, मा हातावर पलटी झाली, आणि मी लढत जा, मेलो रे बापा, धावा रे बापा. मा लक्ष गेलं आडवं ॲटोवर, तर त्याच्यावर लिहून होतं, लढू नको, लागतच असते. आणि कंसात होतं, तुले एकट्यालेच लागलं का? लिहिण्याची तर चवच घातली लोकांनी. काही लिहिते हो. एका जणानं टू व्हीलरवर मागून लिहिलं, चाकावर, मागच्या चाकावर असं. त्या गाडीनं मले केलं ओव्हरटॅक, आणि त्याच्यावर मग ओव्हरटॅक केल्यावर माणूस पाहतेच ना त्या गाडीकडे, तर त्याच्यावर लिहून होतं, आता कसं वाटते. हे लिहायचं होय का? आता कसं वाटते. बरं, ज्या गाडीनं पुढच्या गाडीला ओव्हरटॅक केलं त्या मागं पडलेल्या गाडीला कसं वाटेल? सुद्धा वाटते का? ओव्हरटॅक कोणाला तरी सैन होते का? ओव्हरटॅक होते का बाई? सैन होते का? आता तुला 90% जर भेटले आणि शेजारच्या पोरीनं जर 95% पाळले तर बीपी वाढत नाही का? त्याला ओव्हरटॅक म्हणते ना. मले ओव्हरटॅक केलं बा 5 मार्गाने, वाटत नाही का? 2 एकर वावर ज्यानं घेतलं, शेजाऱ्यानं जर 4 घेतलं तर ओव्हरटॅक नाही का? 2 एकरावाल्याला सुद्धा लागते का? त्याचा बीपी नाही वाढत का? माय बीपी वाढला. मले होय ना ते ओव्हरटॅक करणं, मले होय ते ओव्हरटॅक कर, ज्याले केलं त्याले म्हणणं होते, तुला आता कसं वाटते मी वर पुढे गेल्यावर. पण मी गाडी पिटावली, पण मला मी त्याला चाक आरशात दिसत, त्यानं काही मला गाडी ओव्हरटॅक होऊ दिली नाही. पण त्याला गाडी काही कटली नाही, गिट्टीच्या खदानीत जाऊन पडला. आणि मग मले म्हणे वाचवा रे बापा आणि धावा रे बापा. मी त्याच्यापाशी गेलो, मग म्याय त्याला म्हणलं आता कसं वाटते. इनाकारण येडं इचकलं लिहायचं अजिबात लिहायचं नाही. काही काही लोकांना ते सीटच्या खाली लिहिलं, सीटच्या खाली. ते मागं ST महामंडळ बंद होतं का तेव्हा ST सीटच्या खाली 50 रुपये तिकीट. मी म्हणलं मागच्या बारीनं तर 8 दिवसाच्या आधी गेलो तर STने 25च घेतली होती, तुम्ही प्रायव्हेटनं 50 काय? म्हणजे आमच्या गाडीवर लिहून आहे ना. कुठं आहे म्हणलं लिहून? तर त्यानं मग सीट अशी बाजूला केली आणि त्याच्यावर लिहून होतं, चुपचाप देऊन टाक.
काय म्हणजे मुकाट्यानं देऊन टाक. वाचलं नाही आपण बसलो त्याच्या गाडीत, द्या नाही लागत का? 50 रुपये गेले, 25 जास्त गेले, मा मन दुखलं. पैसे कामी लागले लाखो रुपये तर काही हरकत नाही, पण विनाकारण गेले तर मन दुखलं पाहिजे. जे रुपयाची किंमत करते म्हातारपणी रुपया त्याची किंमत करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. व्यवहारातला पैसा एकही सोबत येत नाही. पण आज लोकांचा एक समज काढतो मी, असा मन आहे ना काय पैसा सोबत येत नाही असं म्हणणं नाही का? पण मी सांगतो पैसा सोबत येते. तुम्ही म्हणसाल पैसा सोबत येतच नाही, पैसे सोबत येते. परमार्थात पैसा खर्च केलेला पुण्याच्या रूपानं आल्याशिवाय राहत नाही. धर्मकार्यात केलेला, इथं गजानन महाराजासाठी केलेला पैसा खर्च केलेला सप्त्याले ते पुण्याच्या रूपानं आल्याशिवाय राहत नाही. आणि बाकी मग तुम्ही जर म्हणसाल तर भगवंताच्या नामस्मरणाशिवाय काही सोबत येत काहीच येत नाही देवाच्या नावाशिवाय. त्याला एक कडवं म्हणतो आणि अभंगाकडे तोडतो. 11 वाजले का? एक कडवं म्हणू, काहीच सोबत येत नाही. ऐक मानवा भाई तो राम नाम घेई, नरासारखा नर जन्माला आला संसारा, आला संसारा. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ढाई ढाई. संसारा पायी या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. लय घरादारावर प्रेम आहे लोकांचं, आहे का नाही? हे घर माय होय, हे वावर माय होय. तो म्हणशील घरदार हे इथेच राहील सार, मेल्यावर ते आपलं घर गावाच्या बाहेर. मशान. लय लोकायले पैशाचा गर्व आहे का नाही? लय लोकायले बायका पोरावर गर्व आहे. तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. घड्डी फोडते ना घड्डी मशानात. लय पैशाचा गर्व आहे लोकाले. तुकडोजी महाराज म्हणते पैसा कसा आहे? तो म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर एक मातीचं मडक. टाकट एकच आहे ना मातीचं मडक. आपली गोष्ट सोडा, आपला चिपळा डोळ्या कुठं मिरवताव? सोन्याले सुगंध सोडणारा रावण म्हणणारा, सोन्याले सुगंध सोडतो म्हणणारा, स्वर्गाले शिडी लावतो म्हणणारा, आणि खारा समुद्र गोड करतो म्हणणारा, 80,000 बायका असणारा, 1 लाख पोरं असणारा, 1.25 लाख नातू असणारा, आणि शुद्ध कांचनाचे सप्त कोटी सरी सोन्याची लंका असणारा रावण म्हणे तुकड्या घोडे हत्ती याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाले अशीच होईल गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ढाई ढाई. संसारा पायी या संसारा पायी. चला, लहान माणूस मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत नाही बाबा मी. फार मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या तर दगडमार झाली होती. काही काही गोष्टी सांगता येत नाही, पण काही काही गोष्टी अनुभवाच्या बाबा सांगावं वाटते. एक गोष्ट मी अशी सांगितली तर दगड मारत झाली मावर. एक गोष्ट अशी सांगितली, माय वगारू तोडलं कुत्र्यानं एक दिवस, जिवंतच वगारू तोडलं. महत्वाची गोष्ट आहे बरं, घेण्यासारखी आहे. कीर्तनातून एवढीच गोष्ट घे जा फक्त, जरा बोलताना रॉंग वाटल पण एवढीच गोष्ट घे जा. इथं तर नसल तसे लोक, पण असल तर घे जा. माय खोटं नाही बोलत, जिवंतच वगारू कुत्र्यानं तोडलं. इकडून निकाल तोडूनच घेतलं, 2 दिवस नाही मेलं. आणि ते कुत्र्यानं तोडल्यावर मला राग आला. म्हशी चाराची काळी होती आणि सप्त्यावरचं खाल्लेलं होतं, ताकद होती, म्हशीची काळी होती. राग आला कुत्र्याला, योग झोडपा दिला. झोडपा दिला की ते काऊन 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 करत पळालं. आणि मी म्हणलं त्या कुत्र्याला बोललो, कुत्र्याला माझी भाषा समजते आणि मला त्याची समजते, म्हणजे आम्ही कुत्रे आहो असं नाही. ते काऊन काऊन मारलं म्हणे, डबलही आलं. म्या म्हणलं त्या कुत्र्याले, का रे तुले मारला झोडपा तर लागते आणि त्या वगाराले तोडताना त्याचं दुःख नसेल का? मग त्या कुत्र्याले मी म्हणत जाऊ, आपला जीव तसा दुसऱ्याचा समज, आपला जीव तसा दुसऱ्याचा समज. तरी कुत्र्याले सांगतो तरी ऐकतच नाही. सांगतो कुत्र्याले की लोकाचा जीव जनावराचा जीव तसा आपला जीव समजा. विठ्ठल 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 विठ्ठल. चला, देवाचं नाव खरं आहे, बरं आहे, साजरं आहे, घेतलं तर काय होते? त्या नाही मागुता जन्म गेले, त्या नाही मागुता जन्म गेले,
ओ त्या नाही मागुता जन्म गेले, त्या नाही मागुता जन्म घेणे.
एकनाथ महाराज म्हणते जर देवाचं नाव खरं आहे बरं आहे घेतलं तर काय होते, त्यांनाही मागूत जन्म घेणे. देवाचं नाव घेतलं तर हरि उच्चारणी मंत्रपय पळे भूत बाधा, हरि उच्चारणी अनंत पाप, विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे. विठ्ठल विठ्ठल जर नाव घेतलं तर तोंडात एवढा पावर येते, एवढा पावर येते, एवढा पावर येते, जेवढा गजानन महाराजाच्या हातात पावर होता वायल्या झाडाले पानं फोडाचा पावर येते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माऊलीच्या हातात, माऊलीच्या हातात आणि माऊलीच्या तोंडात आणि गजानन महाराजाच्या सर्व्याच अंगात, मासोळीच्या डोळ्यात, कासवाच्या मनात आणि माया तोंडात एवढा पावर आहे. माऊलीनं मेलेल्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवला होता तर उठूनच बसला होता माणूस. स्त्रियेचा तो केला पुरुष, बाईचा पुरुष केला होता ज्ञानोबारायानं. मेलेला माणूस उठून बसवला, हल्याच्या डोक्यावर हात ठेवला तर वेद बोलला. आणि माऊली संत गजानन महाराजाच्या तर पूर्ण अंगातच पावर आहे. विहिरीले पाणी काय म्हणलं ते प्राप्त होते, सर्व अंगातच पावर आहे म्हणलं ते. असं गजानन महाराजाचं खूप कौतुक आहे. आणि
सावधाने गजाननाच्या, सावधाने गजाननाच्या, संकट जाईल माघारा, गण गण गणात मोते, गण गण गणात मोते, गण गण गणात मोते.
सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाईल माघारा, गण गण गणात होते, ओ गण गण गणात होते, गण गण गणात
गजानन महाराजाच्या सर्व अंगात आणि संतांच्या हातात, पायात, तोंडात पावर आहे. म्या कीर्तन गावात केलं होतं, ज्ञानोबारायानं मेलेल्या माणसाच्या हात डोक्यावर ठेवला की मेलेला माणूसच उठून उभा राहिला. आमची आजी म्हणे, बाबू तूही बी फेटा बांधला की माऊलीत दिसतं, दाता जर मिटून असले तर तुही माऊलीत दिसतं, पण दात मिटून पाहिजे म्हणे. बाबू त्यानं मेलेल्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवला, तो उठून बसला. आणि आप्पा किती दिवस झाले रे म्हणे, तो आबा बिमार आहे, ठेव ना म्हणे डोक्यावर हात. म्या ठेवला, ठेवल्याबरोबर मेला बोहारा. अरे हातात पावर नाही ना, हातात पावर कुठं आहे? होता पहिले, तोंडात पावर होता माया पहिले. आता लोकांच्या घरचं खाऊ खाऊ आणि कीर्तनात एवढंही चकलं बोलून सरा पावरच गेला. नाही तर पहिले एवढा पावर होता मायावानीत, मला बाया विचारायला जे भाजी मा सुनीला काय होते. म्या जर म्हणलं पोरगं होते तर पोरगच होय, म्या जर म्हणलं पोरगी होते त्याला वाचा सिद्धी म्हणते. विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे संजीवनी, संजीवनी नावाचा मंत्रच तयार होते पण विठ्ठल विठ्ठल म्हणल्यानं. पण आता राहिला नाही. नाही तर माझ्याकडे एक मागं बाई आलती, भाजी मा पोरीला काय होईल म्हणे. मी म्हणलं पोरगी होते. ते म्हणे लग्न व्हायचं आहे म्हणे. मी म्हणलं तरी होते. पण खरी झाली माझी गोष्ट कशी, तिथून महिनाभरानं तिचं लग्न झालं. मी असं थोडं म्हणलं उद्याच होते म्हणून. महिनाभरानं लग्न झालं, वरीच भऱ्यान तिला पोरगीच झाली. पण आता माया वाणीत पावर राहिला नाही, आता वाणीत पावर नाही राहिला. आता त्या दिवशी एक बाई आली, मा सुनीले काय होईल म्हणे. मी म्हणलं पोरगं होते. नाही झालं तर म्हणे. मी म्हणलं पोरगं जर नाही झालं तर पोरगी नक्कीच होते. पावर राहिला नाही ना. पहिलं काय माया पावर होतं, मजा विनोद नाही करत. नातू लढे एक दिवस, नातू मोबाईल दिला तर घे नाही, बिस्किट दिलं तर खाये नाही. आणि घरच्या बाईने सांगितलं नाताले घ्या जरासं. म्या घेतलं आणि त्याला असं काचल कुचल केलं आणि त्याच्या डोक्षाचा घेतला मुका. आणि मला वाटतं त्याचं डोकसंच दुखे काय, आणि मा तोंडात पावर असल्याच्यानं त्याचं डोकसं बसलं असं, पोरगं मुका घेतला की मुकच झालं. आमच्या घरच्या बाईनं साऱ्या गावात धेंडोरा पेटवला, मानवऱ्याच्या तोंडात चमत्कार आहे, मानवऱ्याच्या तोंडात पावर आहे. नाताचं डोकसं बसलं, नाताचं डोकसं बसलं. एक दिवस शेजारच्या बुढीचं बकाड दुखे, माय दुधे महाराजाच्या तोंडात लय पावर आहे बाई, भावाजी लावा ना बकाड, तोंड लावा ना बकाड आले. मी म्हणलं सुद्धा नाही लागत ना बाई. म्हणे जगाच्या कल्याणा संताची हे भूती, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी वजे. अरे बापरे, असं म्हणल्यावर मग मले संत म्हणल्याचं मले अभिमान आला. मग म्या लावलं तोंड, जसं तोंड लावलं तिचं बकाडच बसलं. योग बलवान तर गदा पैलवान, माय योगच बलवान. बकाडाले लावलं, त्या बुढीनं गावगावत ढेंडोरा पेटवला. पत्रकारानं पेपरले दिलं, दुधे महाराजाच्या तोंडात पावर आहे, कोणती बिमारी बसते. मग कोणाची दाढ दुखली की महापशी घ्या बाजी मुका, दाढही बसे, कोणाचं डोकसं बसे. एक बुडा आला, मी म्हणलं तुम्ही काय आता मरता मरता राजे तुमचं काय दुखते, तर म्हणे मुळी आधाय.
विनोदाचा भाग सोडून द्या, जास्तच झालं वाटतं नाही का? हो, थोडं जास्तच झालं, पण आवेश आवेशातनी बोलल्या जाते नाही का? म्हणून अशी चूक झाली तर क्षमा करत जा. आम्ही बोलत नाही, पण बोलता बोलता बोलण्याच्या ओघात आलो. पण मला एवढंच सांगायचं आहे, तुकोबारायाच्या हातात पावर आला होता, रेती उचलली होती तर मोती झाले होते. म्हैस इकडे सापडते म्हणलं तर आपण मती सापडली होती म्हैस. तुकोबारायाच्या वाणीत पावर आला होता, ज्ञानोबारायाच्या वाणीत पावर आहे. संताच्या अंगात, गजानन महाराजाच्या सर्व अंगात नुसतं कृपा दृष्टी टाकली की जे म्हणलं ते भेटल्याशिवाय राहत नाही. ते संताचा पावर आहे. तसं आपल्यातही पावर येत नाही असं नाही, येते, आपल्यातही येते, पण आपल्याच्यानं तसं होते कुठं? होते का आपल्याच्यानं? पहिले होय माझ्याच्यानं, आता होऊनच नाही राहिलं, आता खत्तमच नाही, काहीच नाही राहिलं हो, अजिबात नाही राहिलं काही. पहिले लय होतं, आता खतम नाही राहिलं. आणि हे कोण केलं खतम सांगू? तुम्हीच लोकांनी केलं. पहिले मी फुकट फुकट कीर्तन करतो, हेच लोक म्हणे बाबू तसं फुकट करू नये, तिकीट पुरते तरी घ्या, तिकीट पुरते तरी घ्या. मग म्हणे मजुरी पुरते तरी घ्या. मजुरी पुरते घेता घेता असं वाटते मला या गावातलं 4 एकर वावरच न्यावं. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाचं नाव खरं आहे आणि बरं आहे. तो हा विठ्ठल आणि तो हा माधव बरवा. देवाचं नाव खरं आहे बरं आहे. तुकोबाराय म्हणते, तुकोबारायला प्रश्न केला, हो खरं आहे बरं आहे, आणि जर घेतलं तर काय होईल? जन्म मरणाचं बंधन तुटन. अभंगाच्या दुसऱ्या
येन तुटते बंधने, येन तुटते बंधने,
जय तुटती बंधने,
टाळी टाळी वाजत जा, टाळी
जय तुटती बंधने,
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
येन तुटते बंधने, येन तुटते बंधने,
जय तुटती बंधने, जय तुटती बंधने.
उभय लोक कीर्ती जन, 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 येन तुटती बंधने, येन तुटती बंधने.
उभय लोक कीर्ती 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 उभय लोक कीर्ती
जय तुटते बंधने, तुटते बंधने,
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.